शिरसगाव लौकी येथील शेतकऱ्याच्या शेतातून काढणी केलेला पाच क्विंटल लाल कांदा चोरीला आता चोरट्यांची नजर आपल्या शेतातील कांद्यावर आहे कांद्याचे भाव वाढल्यामुळे आता चोरटे कांदा चोरीकडे वळू लागलेत नाशिकमध्ये उन्हाळा कांदा संपल्यानंतर लाल कांद्याची चांगली मागणी असते सध्या लाल कांद्याचे दर हे तेजीत असून चोरट्यांनी आता शेतकऱ्यांच्या शेतात काढून ठेवलेल्या कांद्यावर डल्ला मारायला सुरुवात केली आहे येवला तालुक्यातील शिरसगाव लौकी येथील सुभाष उत्तम पाटील यांच्या शेतात विक्रीसाठी काढणी करून ठेवलेल्या कांद्यापैकी पाच क्विंटल कांद्याची चोरी झाली आहे सध्या कांद्याचे दर हे पाच ते सहा हजार प्रति क्विंटल असून एकूण तीस हजार रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती शेतकरी सुभाष पाटील यांनी दिली आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क नाशिक मी सुभाष उत्तम पाटील शिरसगाव लौकी येवला तालुका यवला तालुका नाशिक जिल्हा येथील रहिवासी आहे तरी भाज्या शेतातील काल लाल कांदे काढायचे चालू होते तर आज्ञान चोरट्याने रात्रीच्या सुमारास ते लाल कांदे चोरून नेले याची सखल चौकशी व्हावी आणि कांद्याला बाजारभाव जास्त असल्यामुळे चार ते पाच हजार रुपये कांद्याला बाजारभाव होते आणि चार ते पाच क्विंटल कांदे माझे चोरी गेले त्या चार ते पाच क्विंटल कांद्याचे वीस ते पंचवीस हजाराचे माझ्या कांद्याचे नुकसान झाले आहे तर त्याची पोलिसांनी योग्य चौकशी करावी